नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेते Deepak Deulkar यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Deepak Deulkar हे मराठी मालिका, चित्रपट, नाट्यनिर्माते म्हणून ओळखले जातात. Deepak Deulkar हे प्रसिद्ध अभिनेता Nishigandha Wad यांचे पती आहेत. श्रीकृष्ण मालिकेत त्यांनी साकारली होती महत्त्वाची भूमिका. श्रीकृष्ण या गाजलेल्या हिंदी मालिकेमध्ये त्यांनी साकारलेली बलरामची भूमिका खूप लोकप्रिय झाली. खरं तर अभिनयापेक्षा क्रिकेट खेळायचं वेड त्यांना जास्त होतं. मुंबईमध्ये अंडर नाईन्टी संघात ते फिरकी गोलंदाज म्हणून कार्यरत होते. परंतु खेळ खेळत असताना त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली, त्यामुळे क्रिकेट विश्वाला त्यांना मुकावं लागलं. नवरा माझ्या मुठीत ग, सासर माझं भाग्याचं, पाठराखीण, लेक लाडकी ह्या घरची, दामिनी, बंदिनी, सासर माहेर या आणि अशा अनेक चित्रपटांमधून त्यांनी सहनायक, खलनायक तर कधी चरित्र भूमिका साकारल्या. ईश्वरी व्हिजनची निर्मिती करून त्यांनी shrigurudevdatta ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणली होती. Deepak Deulkar यांची पत्नी Nishigandha Wad. वाईतील महाराष्ट्र विश्वकोश मंडळाच्या प्रमुख डॉक्टर विजया वाड Nishigandha Wad यांच्या आई. निशिगंधा यांना वयाच्या अकराव्या वर्षी अभिनयाची राष्ट्रीय शिष्यवृत्ती मिळाली आणि ती त्यांना पुढे नऊ वर्ष मिळत राहिली. Nishigandha Wad या एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये दहावीच्या परीक्षेत पहिल्या पन्नासात आणि बारावीमध्ये तिसऱ्या आल्या होत्या. पदवीधर होईपर्यंत त्या मुंबई रुपारेल कॉलेजमध्ये होत्या आणि नंतर रुईया कॉलेजात. Nishigandha Wad यांनी हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे, हे सगळ्यांना परिचित आहेच. Deepak Deulkar आणि Nishigandha Wad हे मराठी सृष्टीतलं लाडकं कपल म्हणून ओळखलं जातं. शेजारी शेजारी, नवरा माझ्या मुठीत ग, तुमको ना भूल पाएंगे, दादागिरी, दिवाणगी, एकापेक्षा एक, अशी ही ज्ञानेश्वरी, बाळा जोजोरे, आव्हान, ससुराल सिमर का अशा हिंदी मालिका आणि चित्रपटांमधून त्यांनी प्रमुख भूमिका बजावल्या. याशिवाय Nishigandha Wad सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या अभिनेत्री म्हणून परिचयाच्या आहेतच. सामाजिक बांधिलकीतून काही मुलींना त्यांनी दत्तक घेतलंय आणि त्यांचा खर्च त्या सांभाळतात. तर आजवर अनेक गरजूंना त्यांनी नेहमीच मदत केलेली आहे. दीपक आणि निशिगंधा यांची एकुलती एक मुलगी म्हणजे ईश्वरी. ईश्वरी अभ्यासात खूप हुशार असली तरी shrigurudevdatta मालिकेच्या सेटवर नेहमी भेट देण्यासाठी जात असायची. भविष्यात ती देखील कलाक्षेत्रात येऊन आपल्या आईवडिलांप्रमाणे काहीतरी कमाल घडवून दाखवेल याबद्दल खात्री वाटते. Deepak Deulkar आणि Nishigandha Wad ह्या सुपरहिट जोडीने ऐंशी नव्वदचा काळ आपल्या दमदार अभिनयाने गाजवला आणि स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. बलरामाच्या भूमिकेतून Deepak देऊळकरांनी प्रसिद्धीचं शिखर गाठलं, तर अभिनेत्री Nishigandha Wad यांनी सुद्धा बहारदार अभिनयानं रसिकांची मनं जिंकली. वाट पाहते पुनवेची, गृहप्रवेश, घरसंसार अशा सिनेमांमधून या दोघांची जबरदस्त केमिस्ट्री पाहायला मिळाली. Deepak Deulkar आणि निशिगंधा यांच्या ओळखीचं रूपांतर आधी मैत्रीत, मग प्रेम आणि लग्न झालं.
आपल्या मुलीच्या नावाने म्हणजे ईश्वरी व्हिजन या नावाने त्यांनी आपली स्वतःची एक निर्मिती संस्था उभी केली. यातून स्टार प्रवाहावरील श्री गुरुदेव दत्त मालिकेची निर्मिती त्यांनी केली. या निमित्ताने त्यांची कन्या देखील या क्षेत्राशी जोडली गेलेली पाहायला मिळते. ईश्वरीने मुंबईतील सिटी इंटरनॅशनल स्कूलमधून आपलं शिक्षण घेतलंय. दिसायला ती अतिशय सुंदर असून आईवडिलांचं कलाक्षेत्रात असलेलं भक्कम पाठबळ असूनही या क्षेत्रात येण्याचं सध्या जरी तिने ठरवलं नसलं तरी श्री गुरुदेव दत्त मालिकेच्या सेटवरती अगदी बिनधास्तपणे वावरताना दिसत होती. सेटवरील तिचा हा बिनधास्तपणा ईश्वरी व्हिजनची जबाबदारी सांभाळण्यास नक्कीच उपयोगी पडेल यात शंका नाही. Deepak Deulkar यांनी तुजविन सख्या रे, लेक लाडकी या घरची यासारख्या गाजलेल्या मालिकेत काम केलेलं आहे. मराठी कलाविश्वातील गुणी अभिनेत्री म्हणजे Nishigandha Wad. आजवरच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक दर्जेदार सिनेमांमध्ये काम केलं. त्यामुळे मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. काळाच्या ओघामध्ये सिनेसृष्टीपासून थोडी फारकत घेतली असली मात्र त्यांच्याविषयी रंगणाऱ्या चर्चा अजूनही कायम आहेत. ई मराठी मालिकेतील लेक लाडकी या घरचीमधील महादेव ठाकूर या व्यक्तिरेखेसाठी ते प्रसिद्ध झाले. सात चित्रपटाची पटकथा त्यांनी लिहिली होती. Deepak Deulkar आणि Nishigandha Wad हे मराठी सृष्टीतील लाडकं कपल म्हणून ओळखलं जातं. शेजारी शेजारी, नवरा माझा मुठीत गं, तुमको ना भूल पाएंगे, दादागिरी, दिवाणगी, एकापेक्षा एक अशा अनेक मालिका व चित्रपटांमधून त्यांनी आपल्या भूमिका बजावल्या.